आणि रात्रीच्या वेळी 12 वाजून गेलेले आहेत आणि अचानक पलंगावरती कन्हैया उठून बसले आणि बसल्याबरोबर देवाच्या डोळ्यातून अश्रू आले. रुक्मिणी पण उठली आणि देवाच्या डोळ्यातले अश्रू पाहिले. पाहिल्याबरोबर रुक्मिणी म्हणत होती, मालक, आत्तापर्यंत मी तुम्हाला रडताना कधी पाहिलं नाही, आज तुम्ही का रडताय? तेव्हा देव सांगत होते, रुक्मिणी, माझ्या रडण्याचं कारण तुला कळणार नाही मालक, पण माझा अर्धा वाटा तुमच्या आयुष्यात आहे आणि मला तुम्हाला विचारायचा अधिकार आहे. खरं खरं सांगा, का रडताय हो? रुक्मिणी, अगं माझा लहानपणीचा मित्र आहे, त्या मित्राचं नाव आहे सुदामा. एका गुरुकुलात राहायचो, सोबत शिकायचो, त्याचंही लग्न झालं, त्यालाही लेकरं बाळ आहेत, पण मी जसा सुखात आहे ना, आज मी द्वारकेचा राजा आहे आणि त्याच्या घरात खायला अन्न नाही आहे. रुक्मिणी काय म्हणते? रुक्मिणी म्हणते, माल मित्राची गरिबी आहे, पण तुम्ही का रडता? तुम्हाला रडायला काय झालं? फार झालं तर तुम्ही जा ना, मदत करा त्याला, घर बांधून द्या, खायला अन्न द्या, पण तुम्ही का रडता? ऐका ऐका मायबाप, आपल्याला वाटतं आपल्यालाच रडू येतं, पण देव सुद्धा रडतो. कारण ज्ञानोबाराय समाधी घेताना एक हात माझ्या निवृत्ती दादाने धरला आणि एक हात पांडुरंग परमात्म्याने धरला. ओ देव निवृत्ती याने धरिले दोन्ही कर, जगाचा मालक पांडुरंग आहे. आणि माझ्या पांडुरंगाच्या डोळ्यातून अश्रू येत होते, रडत होता देव. रुक्मिणी विचारते, मालक का हो, का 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 रडता? तेव्हा देव सांगतात, रुक्मिणी, माझ्या ज्ञानासारखा भक्त आतापर्यंत कधी जन्माला आला नव्हता आणि इथून पुढे असा भक्त कधी जन्माला येणार नाही. हा जगातला एकमेव योगी आहे की त्याच्याकरता माझ्या डोळ्यात काय येत आहे? पाणी पाणी येत आहे. रुक्मिणीचे भगवान परमात्म्याचे बोल आहेत महाराज, देव बोलतात.
देव म्हणते रुक्मिणी, देव म्हणते रुक्मिणी,
देव म्हणती रुक्मिणी, म्हणती रुक्मिणी,
हाची एक योगी देखिला नयनी, हाची एक योगी देखिला नयनी,
हाची एक योगी देखिला नयनी, हाची एक योगी देखिला नयनी.
नयनी
हेचे ज्ञान संजीवनी, हेचे ज्ञान संजीवनी.
ज्ञान संजीवनी,
हेचे ज्ञान संजीवनी.
जनतारा वयासे, जनतारा वयासे, जो करील याची यात्रा तो तारील सकळ गोत्रा.
वा वा ज्ञाना
जो करील याची यात्रा
यात्रा तो तारील सकळ गोत्रा.
तारील सकळ
गोत्रा.
देव म्हणती रुक्मिणी हाची योगी देखिला नयनी. देव सुद्धा रडत होते ना, आज रुक्मिणी बोलते, प्रभू का रडता हो, नका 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 ना रडू. कारण ऐका ऐका मायबाप, जगामध्ये पुरुषाला जर दुःख झालं ना तर तो जगात कोणासमोरच रडू शकत नाही. पण घरी आल्यानंतर त्याने आपलं दुःख पत्नीला सांगावं. तसं देव रुक्मिणी पाहते प्रभू. देव म्हणतात, रुक्मिणी अगं आज मी रडतोय ना, तुला जर त्याचा संसार बघितला तर तुलाही रडू आल्याशिवाय राहणार नाही. आणि दिव्य दृष्टी, ऐका ऐका, रुक्मिणी म्हणते, प्रभू तुम्ही मला दिव्य दृष्टी द्याल, पण आपला रडण्याचा काय संबंध? तेव्हा देव सांगतात, रुक्मिणी त्याच्यावरती ही जी वेळ आली ना, आज भीक मागायची, अन्ना वाचून तडपडायची, ती कोणामुळं आली आहे? माझ्यामुळं, माझ्यामुळं आली आहे. लहानपणी शिकत असताना मीच त्याला शाप दिला होता, सुदाम्या डब्बा ज्यानं खाल्ला असेल त्याला 18 विश्व काय येईल, दारिद्र्य दारिद्र्य येईल. तेव्हा झाडावरून मी खाली उतरलो आणि सुदाम्या म्हणतो, अरे जा जा, भीक मागेल पण तुझ्या दारात येणार नाही. तेव्हा मी म्हणलो होतो, रुक्मिणी, सुदाम्या तुझं दारिद्र्य फिटण्याकरता तुला माझ्याच दारात यावं लागेल. रुक्मिणी बोलते, प्रभू काळजी नका करू, जर खरा भक्त असेल सुदामा तुमचा, खरा मित्र असेल तर तो तुमच्या भेटीला आल्याशिवाय राहणार नाही. आणि दिव्य दृष्टी दिली रुक्मिणीला. ऐका ऐका माईबाप, पहिले देव रडत होते, आता रुक्मिणीनं सुदाम देवाचा संसार बघितला. मोडकसं छप्पर आहे, चुलीवर हराळ्या उगवलेल्या आहेत, दोघा नवरा बायकोला खाण्याकरता अन्न तर नाहीच, पण झोपलेली लेकरं रात्री उठावेत आणि रात्री उठून म्हणावं, आई काहीतरी खायला दे, आई काहीतरी खायला दे. तेव्हा माय म्हणायची, बाळांनो आता सध्या खायला काही नाही आहे, तांब्याभर पाणी प्या आणि झोपा. उद्या आपले बाबा गावात भिक्षा मागायला जातील आणि भिक्षा मागून आल्यानंतर तुम्हाला खायला मिळेल. गरिबी वाईट असते. सुदाम देवाच्या लेकरावर अन्न भेटत नव्हतं, वस्त्र भेटत नव्हते ना साधा निवारा नव्हता. आकाशामध्ये ऊन आलं की तारे घरात यायचे, उंदरं मांजरं पाली हे काही घरात राहिलं नव्हतं. का? कारण कुठं काही खायलाच नव्हतं. आणि अन्न माणसानं दिलं पाहिजे. अन्ना वाचून या जगात कोणीही तडपू नये, कोणीही तळमळू नये. कारण तुमच्या खिशात लाखोंच्या नोटा असल्या तरी सुद्धा पोट भरण्याकरता काय खावं लागणार आहे? अन्न, अन्नच खावं लागणार आहे. म्हणून तर माणसं म्हणतात ना, अन्नाला कधी ठुकरू नये. अन्न आज भेटलंय ना, आज वाटोळ करू नका. अन्नाची काय किंमत असते ती आम्हाला विचारा. सगळ्या कोयाळातल्या माणसाला माहिती आहे. म्हणजे मी चडीवर फिरत होतो तेव्हापासून सगळ्यांना मला बघितलेलं आहे. मी कोण होतो, काय होतो, कसे दिवस भोगले हे तुम्हाला काही सांगण्याची गरज नाही. आणि म्हणून अन्नाची किंमत जरूर लक्षात ठेवा. जेव्हा आम्ही मुकुंदराजला शिकायला होतो ना, इथं अंबाजोगाईला, आळंदीला, तेव्हा आईने कधीतरी काही घेऊन यायचं आणि तेच थोडं थोडं खायचं. कारण 12-1 पर्यंत मधुकरी येत नव्हती, तोपर्यंत अन्ना वाचून तळपळत तळपळत थांबायचं, पाणी प्यायचं. लोकांनी देवाला फोडायला आणलेली नारळं खायची. किती दिवस नारळं खाणार आहो आपण? म्हणून आज त्या अन्नाची किंमत कळते. आज माझ्याजवळ 20 मुलं आहेत, पण त्या लेकराला शिकवायला कमी अधिक जरी झालं तरी मला वाटतंय की मी जसा उपवाशी मेलो तसं माझी लेकरं कधीही उपाशी मेले नाहीत पाहिजे. त्यांनी पोटभर जेवण करावं. हा, म्हणून मायबाप अन्न जपा, अन्न वाटोळ करू नका. तुम्ही जगात कितीही कमवा, पण जगण्याकरता तुम्हाला अन्नच खावं लागणार आहे. सुदाम देवाची मुलं आज अन्ना वाचून तळमळू लागले. शेवटी पत्नीने विचारलं, मालक अहो असा कोण दाता भेटेल? ते मालक सांगतायत, सुशीले माझा लहानपणीचा मित्र द्वारकेचा राजा आहे. ती मोठ्यानं कडकडून म्हणली, गप्पा हो, लग्न झालं तसं एवढंच ऐकते. द्वारकेचा राजा आणि माझा लहानपणीचा मित्र खायला वाटीना ताटीना लेकराच्या मुखात घालायला अन्न, फक्त म्हणता द्वारकेचा राजा मित्र काय करायचा तो. सुशीले, देवाला असं नको म्हणू, देव आहे तो मालक. अहो तो तुमचा मित्र आहे तर तुम्ही का जात नाही? अगं पत्नी सुशीले सारखे भेटावे, बिचारी मालकाच्या दुःखात दुःख मिसळत होते. मालक जा ना. अगं मागायला नाही गेलं पाहिजे, मालक मागायला नका जाऊ, मग देवाच्या दर्शनाला जा. दर्शनाला म्हटल्यावर सुदाम देवाला ते पटलन, पटल्याबरोबर सुदाम देवाने महाराज तो झोळी गळ्यामध्ये अडकवली आणि चालायला लागले. कसं चालू लागले भगवान कृष्ण परमात्म्याला भेटण्याकरता. आणि जाताना मुखात काय होतं? कन्हैयाचं भजन महाराज.
चले श्याम सुंदर से मिलने सुदामा, चले श्याम सुंदर से मिलने सुदामा,
चले श्याम सुंदर से मिलने सुदामा, चले श्याम
श्याम सुंदर से मिलने सुदामा,
मिलने सुदामा,
चले श्याम सुंदर से मिलने सुदामा,
हरि बोल।
चले श्याम सुंदर से मिलने सुदामा,
मिलने सुदामा,
चले श्याम सुंदर से मिलने सुदामा, चले श्याम सुंदर से
मिलने सुदामा.
गाते चले मुख में हो,
हे कान्हा,
गाते चले जाते मुख में, हरे कृष्ण हरे राम, चले श्याम सुंदर से मिलने सुदामा, चले श्याम सुंदर से मिलने सुदामा।
गाते चले मुख में, गाते चले मुख में, हरे कृष्ण हरे राम, चले श्याम सुंदर से मिलने सुदामा, चले श्याम सुंदर से मिलने सुदामा।
हरे कृष्ण रामा,
बहु मांग पड़ोसन से चावल जो लाई, बहु मांग पड़ोसन से चावल जो लाई, फटे हुए कपड़े में, फटे हुए कपड़े में पोटरी बनाई. जावो पति जावो वरी हो, जावो पति वर तुम प्रभु के धामा. चले श्याम सुंदर से मिलने सुदामा, चले श्याम सुंदर से मिलने सुदामा, चले श्याम सुंदर से मिलने सुदामा,
चले श्याम सुंदर से मिलने सुदामा, चले श्याम सुंदर से मिलने सुदामा.
ओ हरे रामा हरे
टाळे टाळे म्हणा म्हणा.
राम राम हरे हरे,
हरे रामा हरे रामा राम राम हरे हरे.
ओ हरे कृष्णा हरे कृष्णा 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 हरे हरे,
हरे कृष्णा हरे कृष्णा कृष्णा कृष्णा
हरे हरे.
ओ हरे राम हरे राम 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 हरे हरे,
हरे राम हरे राम हरे राम हरे हरे.
ओ हरे कृष्णा हरे कृष्णा कृष्ण कृष्णा हरे हरे,
कृष्णा हरे कृष्णा कृष्ण कृष्णा हरे हरे.
ओ हरे राम हरे राम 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 हरे हरे,
हरे
ओ हरे कृष्णा हरे कृष्णा कृष्ण कृष्णा हरे हरे,
कृष्ण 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 हरे हरे.
हरे राम हरे राम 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 हरे हरे,
हरे राम
हरे हरे.
हरे कृष्णा.
चले श्याम सुंदर धोत्रात पाय अडकावन, पडता पडता धोतर फाटावं, पुन्हा गाठ मारावी, पुन्हा चालावं. वृंदा द्वारकेमध्ये पोहोचल्याबरोबर द्वारपालांनी अडवावं, निरोप पोहोचावा, देवाने धावत यावं, हाताला धरून सिंहासनावर बसवावं, नवीन वस्त्र परिधान करावेत, पंचपक्वान्न खाऊ घालावेत आणि अन्नाचा घास तोंडात घातला की आठवण यावी. कोणाची?
जागे ना तुम्ही? कोणाची? खरं खरं सांगा, तुमच्या घरी तुमची लेकरं उपवासी आहेत आणि तुम्ही खासाल पंचपक्वान्न? नाही नाही नाही. आठवण आली लेकराची आणि टचकन डोळ्यात पाणी आलं. देव म्हणतात, सुदाम्या हे द्वारका आहे आणि इथं रडायला बंदी नाही, तर हे माणसं धरते आणि टाकते तुला मधात, रड नको. देवा नाविलाज, मधलं रडू मध्येच घेतलं, जेवण केलं. आणि जेवण केल्यावर देवानं सुंदर वस्त्र परिधान करायला दिले होते. बऱ्याच दिवस गप्पा गोष्टी चालल्या. सुदाम्या काय आणलंच का, रिकाम्या हातानं चालास? ते म्हणला, देवा आता काय सांगावं, बगलात एक छोटीशी गाठ होती पोह्याची, पण कशी दाखवावी, ह्याच्या घरी काय कमी ना, आपले पोहे कुठं ठेवावे, हे आणलंय म्हणून. तेवढ्यात देवानं बघितलं, मला माहिती म्हणले बामणाची जात चिकट ती चिकट, पण वहिनी उदार आहे म्हणले, तिनं काहीतरी दिलं असन. आणि ते बगलातलं गटोडं बाहेर काढलं, पोहे सोडले, बनविले नाहीत, जशाच तशी पोह्यावर मूठ मारली आणि तोंडात टाकल्या. त्या बाकीच्या सगळ्या बघू लागल्या, मालक आमचे आपल पोटेच आहेत, आम्हाला थोडं बी दिलं नाही का? पवे सुदाम देवाचे फके मारी कोरडेची. सुदाम देवाचे पोहे कोरडे खाल्ले, पण त्या पोह्याच्या बदल्यामध्ये अख्खा गाव सोन्याचा दिला. शुद्ध भाव देखोनिया गाव सोनियाचा दिला गा. ते परत म्हणला, देवा आता येतो येतो का, 4 वाजत आलेत, जायचं ना, बरं जाय, पण ते पहिले कपडे काढ आमचे नवीन, तुये तुये जुने घाल. देवा असलं कुठं असतंय होय? नाही नाही म्हणलं, असलंच असतंय. सुदामदेव म्हणतात, कृष्णा तुझा लहानपणीचा खोडकर स्वभाव आणखी गेला नाही बघ, आता राहू दे एवढे नवे काढ म्हणलं तुला. ते पहिले काढले. देव काय येडा होता का? रस्त्यानं प्रवास होता जंगलाचा आणि अंगावर नवे कपडे असले तर चोरांनी ठेवलं नसतं, म्हणून कपडे कसले दिले, जुने मळकट. आणि गावात आला आणि गावात येऊन सुदामदेव आपल्याच घरी असं बघू लागले सुशिलेला, आणि ह्या बाईला कुठंतरी बघितल्याने वाटतंय म्हणले. ते म्हणले, डोकं फिरलं का काय, मीच तुमची सुशीला. आणि मग हे गाव सोन्याचं. आता ऐका, सगळं गाव द्वारकेला गेलतं की एकटे सुदामदेव? कसं आहे कसं आहे, सगळं गाव की एकटे सुदामदेव? एकटे सुदामदेव. आणि सगळं सोन्याचं काय झालं? गाव झालं. अहो गावातला एकही माणूस मोठा होऊ द्या, फायदा कोणाला आहे? सगळ्या सगळ्या गावाला आहे. म्हणून कोयाळकरांचं कौतुक करावं तेवढं कमी झाली माझी कथा. आता एक 5 मिनिटात आपण संपवणार आहे. पण गावात तुमच्या एकही माणूस नोकरीला लागू द्या, गावातला एकही माणूस मोठा होऊ द्या, त्याचा आनंद माना की का तर फायदा सगळ्या गावाला आहे. खरं सांगा बरं, ST महामंडळात सगळं गावच आहे का कामाला? साहेब कसं आहे इकडं?
एवढ्या गाड्या चक्रा कोण्या गावाला हनती का? अहो हे गाव कुठंच गवसत नाही लवकर, पण माणसं निस्ते वाची तिथे कुठं असनवा कोयाळ, इतक्या गावाला एसटी जाते का? गावातला एक माणूस एसटी खात्यात आहे तर इतक्या चक्रात गावाला का? याचा अभिमान असला पाहिजे. हा, म्हणून गावातला एकही माणूस चांगलं आहे. आता नवीन बरेच पोरं कुणी डॉक्टर व्हायलेत, कुणी काही कुणी काही, म्हणून सगळ्यांना आनंद असला पाहिजे. सुदामदेव एकटे गेले पण सगळ्या गावाला लाभ. सगळं गावातली लोकांची घरं कशाची झाली? सोन्याची झाली. अशा पद्धतीने देवानं विचार केला, सुदामदेवाचं ऋण फेडलं आणि विचार केला आता फार दिवस राहायचं नाही, अवतार कार्य संपलं. सगळ्यांना सांगितलं, अरे उद्धवा अर्जुना, काही दिवसामध्ये ही द्वारका नावाची नगरी बुडून जाईल. मग त्या ठिकाणी महाराज एके दिवशी मुलं खेळायला गेले प्रभाग क्षेत्रावर. खेळता खेळता अंगाला साडी नेसली, एका महाराजाची टिंगल करू लागले. सांगा महाराज, या साडी नेसलेल्या मुलीला, ते होतं मुलगा, आणि पोटाला चिंध्या बांधल्या आणि सोंग करून महाराजाला टवाळकी करू लागले. सांगा त्याला मुलगी होईल का मुलगी? ते महाराज म्हणला मुसळ होईल मुसळ, आणि सगळ्या घराचा नाश होईल म्हणला तुमच्या. कोणाच्या? हो, कृष्णाच्या लेकराच्या. आणि माणसं म्हणतेत बघा ना, बाप एवढा ज्ञानी पोरगा असला, अहो देवाच्या लेकरानं साधूची काय केली? विटंबना केली. आता म्हणायचं कलियुग सुरुवात व्हायलंय. आणि म्हणून बुद्धी तशी सुचली, कुळाचं बारीक पीठ केलं, घनघोर युद्ध लागलं आणि सगळे यादव एकामेकाला मारू लागले आणि सगळेच मेले. एक टोक एका व्याधाला सापडला, तो त्याने बाणाला जोडला आणि बाणाला जोडल्यानंतर धनुष्यबाण देवाच्या पायाला लागला आणि भगवान कृष्ण परमात्मा स्वधामाला निघून गेले. गोपाल कृष्ण भगवान की देव स्वधामाला निघून गेल्यानंतर कथाकाराला काही फारसा रस राहिला नाही.
जय.
आणि मग कारण कथेतूनच देव गेले. आणि पुणे महाराज परीक्षित राजा सुद्धा तृप्त झाला, देवा आता मी सुद्धा येतो, माझी वेळ झाली का? कारण आता राजाचा शेवटचा काळ होता. शुकाचार्यांची पूजा केली, गळ्यामध्ये पुष्पमाला घातल्या, प्रणाम केला, भरपूर दक्षिणा दिली राजाने. कोणाला? शुकाचार्य महाराजांना. महाराज येतो. शुकाचार्य महाराज तिथून निघून गेल्याबरोबर थोड्या वेळामध्ये प्रसादात एक सर्प आला. कसा आला ते भागवतानं सांगितलं नाही, पण आला. आल्याबरोबर तो त्या ठिकाणी स्पर्श केल्याबरोबर तक्षक नावाच्या सर्पानं दंश केला आणि परीक्षितीचा उद्धार झाला. शुकसनकादिके उभारीला बाहो, परीक्षितीला हो साता दिसा. परीक्षिती राजाचा उद्धार झाला. अशा पद्धतीने कथा ऐकली. पुढे आपण नऊ योगेश्वराचा संवाद ऐकला. पुढे महाराज कलियुगाचा महिमा सांगितला. कलियुगामध्ये काय काय होईल, हळूहळू लोकांचं आयुष्य कमी होईल आणि कसल्याही प्रकारची मर्यादा राहणार नाही. शेवटच्या वेळेला माणसाचं आयुष्य 20 वर्षाचं होईल आणि 20 वर्षामध्ये त्याचा सगळा संसार कलियुगातल्या माणसाचा पूर्ण होईल. अशी सुंदर कथा सूतजी महाराजांनी शौनकजी ऋषींना वर्णन करून सांगितली. आपलीही कथा या ठिकाणी पूर्ण होत आहे. सगळ्यांनी एकदा हात जोडायचे. झाली संपली कथा, लक्ष द्या. हा, हात जोडायचे आणि हात जोडून वरी नका करू, जोडा.